3 सप्टेंबर रोजी कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आल्या. यामुळे आता कोल्हापूर शहरवासियांना वेध लागले आहेत ते कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकांचे. या निमित्ताने आम्ही प्रसारमाध्यमच्या माध्यमातून आपणासमोर महानगरपालिका कायदा, कोल्हापूर महानगरपालिकेचा इतिहास, बहुसदस्यीय प्रभाग रचना आणि त्याचे फायदे तोटे यावरती एक प्रकाशझोत टाकणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपण महानगरपालिका कायदा, व्यवस्था आणि त्याचे नियम यावरती नजर टाकू.
सणासुदीचा आनंद राहो अखंड, पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.
महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 हा बृहन्मुंबई वगळता महाराष्ट्रातील मोठ्या शहरांमध्ये महानगरपालिका स्थापन करण्यासाठी आणि त्यांचे कार्य नियंत्रित करण्यासाठी तयार केलेला एक महत्त्वाचा कायदा आहे. परंतु सन 1960मध्ये स्वतंत्र महाराष्ट्र स्थापन झाल्यानंतर महाराष्ट्रात महानगरपालिका या व्यवस्थेला कायदा लागू झाला. 10 लाख किंवा त्यापेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या शहरासाठी महानगरपालिकेची निर्मिती करण्यात आली. यात महापौर, उपमहापौर, नगरसेवक असे लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी अशी व्यवस्था निर्माण करण्यात आली. लोकप्रतिनिधी हे धोरणात्मक निर्णय घेतात आणि निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही प्रशासकीय अधिकाऱ्यांची असते. आता आपण कोल्हापूर महानगरपालिकेची स्थापना आणि इतिहास थोडक्यात पाहू. 12 ऑक्टोबर 1854मध्ये कोल्हापूर नगरपालिकेची स्थापना करण्यात आली. मार्च 1941मध्ये स्थानिक स्वराज्य संघ ही संस्था स्थापन करण्यात आली. डिसेंबर 1972मध्ये नगर परिषदेचे रूपांतर महानगरपालिकेत झाले. ऑगस्ट 1978मध्ये खऱ्या अर्थाने कोल्हापूरची पहिली लोकनियुक्त महानगरपालिका अस्तित्वात आली. सन 2015 साली झालेल्या शेवटच्या निवडणुकीत कोल्हापूर महानगरपालिकेत एकूण 81 प्रभाग होते. यावेळी एक सदस्यीय प्रभाग रचना अस्तित्वात होती. सन 1978पासून 2020 या 42 वर्षांच्या कालावधीत 30 महापौर होऊन गेले. सर्वात पहिल्यांदा बाबूराव पारखे यांनी कोल्हापूर महानगरपालिकेचे महापौर पद भूषवले. यांचा कालावधी होता 6 मार्च 1981 ते 20 ऑगस्ट 1981. निलोफर आजरेकर या मावळत्या महानगरपालिकेच्या महापौर होत्या. यांचा कालावधी 17 फेब्रुवारी 2020 ते 14 नोव्हेंबर 2020 असा होता. सन 1929ला कोल्हापूर महानगरपालिकेच्या इमारतीचा पूर्व, दक्षिण आणि उत्तरचा भाग बांधण्यात आला.
त्यानंतर 1993 साली पश्चिमेकडील भाग बांधल्याने इमारतीला चौकोनी आकार मिळाला.
हा झाला कोल्हापूर महानगरपालिकेचा इतिहास. पुढील भागामध्ये आपण बहुसदस्यीय प्रभाग रचना आणि त्याचे फायदे तोटे यावरती थोडी विश्लेषणात्मक चर्चा करणार आहोत. हा भाग आपणाला कसा वाटला हे आम्हाला आपल्या प्रतिक्रिया देऊन जरूर कळवा.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.